नमस्कार मंडळी, sixth sense info चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजचा विषय आहे गाढव जर स्वप्नात दिसलं तर काय होतं किंवा कुठले संकेत मिळतात. मित्रांनो, गाढव जेव्हा स्वप्नामध्ये तुमच्या दिसेल तर ते कुठल्या प्रसंगी तुम्हाला दिसलं, कारण ते वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये जर गाढव दिसलं तर तुम्हाला कुठले संकेत मिळतात आणि आपण त्याच्यासाठी काय करायला पाहिजे याबद्दलचा असा व्हि आजचा व्हिडिओ आहे. <clears throat> मित्रांनो, जर तुम्हाला स्वप्नामध्ये कधी एखादं सरळ तुम्ही साधं गाढव बघितलं, वेगवेगळ्या कलरचं, कधी पांढऱ्या कलरचं असेल किंवा ब्राऊन कलरचं वगैरे अशा प्रकार तुम्हाला जर ते गाढव दिसलं, करड्या कलरचं, किंवा दोन गाढवं तुम्हाला दिसले, किंवा ते गाढव तुम्हाला लक्षात घ्या एखादं त्याचं पिल्लू गाढवाचं समजा ते पिताना दिसलं तुम्हाला, जर गाढव तुम्हाला ओझे वाहून जा नेताना तुम्हाला दिसलं, गाढवं जर तुम्हाला अनेक जाताना गाढवं दिसली तर त्याचा काय अर्थ होतो लक्षात घ्या. <clears throat> अशा वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये गाढव कसं तुमच्या स्वप्नामध्ये आलं ना मित्रांनो, त्याच्यावरून त्याचे वेगवेगळे प्रकारचे तुम्हाला संकेत असतात. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, तुम्हाला मी सांगत असतो का प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही सायकॉलॉजिकल कारणं सांगत असतो आणि आपले जे विचार असतात लक्षात घ्या, ह्या विचारावर कशा गोष्टी अवलंबून असतात हे पण तुम्हाला सांगत असतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या का स्वप्न आपल्याला आपलं स्टेटस आणि आपला स्वभाव सांगत असतात. आपण जे दिवसभर बघत असतो लक्षात घ्या आणि जसा विचार करत असतो ना, नव्वद टक्के गोष्टी त्याच स्वप्नामध्ये असते. फार थोड्या अशा गोष्टी असतात दृष्टांतासारख्या काही सेकंदात येणाऱ्या, त्या काही खऱ्या ठरतात आणि काही गोष्टी आपल्याला भविष्यातल्या बऱ्या वाईट, चांगल्या वाईट अशा गोष्टींचे आपल्याला संकेत देत असतात. <clears throat> तर मित्रांनो लक्षात घ्या, जर तुम्हाला असं हे गाढव दिसलं आणि ते जर ओझं वाहून नेताना दिसलं तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे का तुमच्या आयुष्यामध्ये परिश्रम वाढणार आहे, कष्ट वाढणार आहे, लक्षात घ्या, असा त्याचा अर्थ होतो. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, जर प्लेन गाढव तुम्हाला जर रिकाम टेकडं गाढव जर तुम्हाला जर दिसलं लक्षात घ्या, तर तुम्हाला अशा काही माणसांची गाठ होणार आहे. लक्षात, हे काही मी तुम्हाला सांगणार नाही कसं कशी माणसं असतील, गाढवासारखीच विचार करणारी, लक्षात घ्या, अशा माणसांची तुम्हाला गाढ व गाठ पडणार आहे असा त्याचा अर्थ होतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, जर गाढव तुम्हाला <clears throat> जोडीने दिसलं, म्हणजे आपण समजा मेल फिमेल असं म्हणून जर गाढव जर दिसलं तर याचा अर्थ असा आहे का तुमचं सध्या चंगळवाद चालू आहे, तुमची मौज मजा चालू आहे आणि तुमचं वैवाहिक जीवन सुखी समाधानी जाईल असा त्याचा अर्थ होतो, लक्षात घ्या. दुस तुम्हाला एक दुसरं महत्त्वाची गोष्ट सांगतो की जर जे पांढरं गाढव जर तुम्हाला दिसलं लक्षात घ्या, तर असं जे गाढव तुम्हाला जर दिसलं तर त्याचा एक अर्थ असा वेगळा होतो की तुम्हाला काहीतरी जबाबदारी मिळणार आहे, मोठी काहीतरी जबाबदारी मिळणार आहे आणि लवकरच तुमच्या जीवनामध्ये काहीतरी परिवर्तन घडणार आहे असा त्याचा अर्थ होतो. <clears throat> गाढव जर तुम्हाला ओझं वाहून नेणारं गाढव तुम्ही बघितलं, ओझं वाहून नेणारं, आणि ते जर पाणी पिताना दिसलं, त्याच्या म-, पाठीवरती ओझं आहे आणि पाणी पिताना जर दिसलं, याचासुद्धा अर्थ असा आहे तुमच्या जीवनामध्ये लवकरच चांगल्या गोष्टींचा सुकाळ होणार आहे किंवा वाईट गोष्टी किंवा परिश्रम कष्ट संपतील आणि चांगल्या गोष्टी तुमच्या जीवनामध्ये घडतील असा त्याचा अर्थ होतो, लक्षात घ्या. किंवा धनप्राप्तीचे सुद्धा संकेत सांगितलेले आहेत. <clears throat> स्वप्नशास्त्र मित्रांनो असं आहे, लक्षात घ्या की तुम्ही जो काय विचार करत असतात आणि बाहेरचं जगामध्ये काय चाललेलं आहे आणि वेगवेगळ्या प्राणी मात्रांचे किंवा सृष्टीमध्ये निसर्गाचे काय संकेत आहे या सगळ्यांची गोळा बेरीज करून त्याचा आपण उपयोग करून घेतला पाहिजे आपल्या आयुष्यामध्ये, हा त्याचा अर्थ होतो, लक्षात घ्या. त्यानंतर तुम्हाला मी सांगितलं की गाढव जर तुम्हाला पळताना दिसलं, जोरात जर पळताना वगैरे दिसलं तर याचा अर्थ असा आहे की आमचे खूप प्रचंड विचार वाढलेले आहे, आम्ही अस्वस्थ आहे, आमची चिडचिड वाढलेली आहे, आम्हाला निर्णय घेता येत नाही. खूप गाढवं जर तुम्हाला मित्रांनो स्वप्नामध्ये दिसली, असंख्य गाढवं किंवा लाईनमध्ये येत आहे किंवा असं समजा का गाढवांचा खूप मोठा बाजार भरलेला आहे असं तुम्हाला जर दिसलं तर तुम्ही कुठल्या तरी मूर्खांच्या किंवा कुठल्या तरी गराड्यात तुम्ही सापडलेला आहे किंवा वाईट मित्रांच्या संगतीमध्ये तुम्ही सापडलेला आहेत, लक्षात घ्या. आणि तुम्हाला त्याच्यापासून सावध व्हायचं आहे. हे आपले जे विचार आपण करत असतो ना मित्रांनो, तेच आपल्याला संकेत मिळत असतात. आपण त्याच्या अर्थ व्यवस्थित लावून आपण त्याचा उपयोग करून घ्यायचा असतो, लक्षात घ्या. <clears throat> छोटं पिल्लू दिसलं गाढवाचं, गाढवाचं सुंदर गोंड असं पिल्लू जर तुम्हाला दिसलं, लक्षात घ्या, तर हे याचा अर्थच असा आहे की तुम्ही छोट्या छोट्या ज्या गोष्टी असतात, छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या गोष्टीमध्ये तुम्ही भाळतात किंवा तुम्ही लालची होतात आणि नेमके तुम्ही त्याला भाळला किंवा लालच ला तुमची लालच जर वाढवली तुम्ही, लक्षात घ्या, तुमच्या आशा अपेक्षा ठेवल्या तर तिथं तुम्हाला फटका बसतो असा त्याचा अर्थ होतो. त्याच्यानंतर पुढचं एक असं स्वप्न, जर तुम्ही गाढवावर बसलेला आहात, स्वार झालेला असं स्वप्न पडलं ना मित्रांनो, हे मात्र तुमची बदनामी, तुमची इमेज कमी करणं, तुमची इज्जत घालवणं, स कोणीतरी आपल्या जवळचे लोकं आपली इमेज किंवा आपली बदनामी करतायत असा त्याचा अर्थ होतो मित्रांनो. गाढव तुम्हाला सांगतो हे कष्ट देतं, काही तुम्हाला सांगितलं आनंदाच्या पण गोष्टी सांगतं, त्याच्यानंतर परिश्रम वगैरे पण सांगतं किंवा चांगले दिवस येण्याच्यासुद्धा गोष्टी सांगतं, माणसाचा बाहेर ख्यालीपणा किंवा जे मौजमस्ती पण सांगतं आणि गाढव आपल्याला चुका पण दाखवतो. आणि सगळ्यात मी तुम्हाला सांगितलं का गाढवासारखी माणसंसुद्धा भेटत असतील आपल्याला, किंवा आपण जर कुठल्या चंगुलमध्ये फसलेलं असेल त्याचेसुद्धा संकेत गाढव देत असतं, लक्षात घ्या. त्यामुळे मित्रांनो चुकून जर तुम्हाला असं कधी गाढवाचं स्वप्न पडलं असेल तर ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करा आणि त्याचा योग्य अर्थ लावा. मित्रांनो हा गाढवाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.